सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. स्वामी समर्थ महाराजांना आपला भक्त हा नेहमी उद्योगशील, कार्यक्षम असा हवा होता. उगीच जास्त भजन पूजनात रमणारा आळशी असा भक्त, काहीही काम न करणारा असा भक्त स्वामी समर्थांना कधीच आवडला नाही. स्वामी नेहमी म्हणत की आपली प्रपंचातील कर्तव्य आधी नीट करून मग आपण परमार्थ साधला पाहिजे. आळशी असणारा मनुष्य हा महाराजांना कधीच आवडला नाही. उगीच बैराग्याचा वेश साधून छिलीम आणि भांग यात गुंग असणारा खोट्या साधू लोकांचा स्वामी महाराजांना कायम तिटकारा होता. जेव्हा एखादा ढोंगी पोटार्थी माणूस, आळशी माणूस स्वामी महाराजांच्या दर्शनाला येत असत, त्यावेळेला एकतर स्वामी अशा भक्ताला हाकलून देत असत किंवा स्वामी महाराज त्यांना लवकर प्रसाद देऊन परत पाठवत असत. पण खरा कार्यक्षम असणारा असा एखादा भक्त स्वामींच्या दर्शनासाठी आला तर त्या मनुष्याला स्वामी मुद्दाम जास्त वेळ थांबवून प्रसाद जरा उशिराच देत असत. जर एखादा आळशी मनुष्य भक्त जर महाराजांकडे आला आणि जर महाराजांना विचारू लागला की आमचे कसे होईल महाराज, तर स्वामी त्यांना विचारत की का रे, तुझ्याजवळ बैल नाही का? याचाच अर्थ असा की तू बैलासारखी सतत मेहनत करू शकत नाहीस का? अंग मेहनत करून मनुष्याने आपली उपजीविका करावी असे स्वामींचे म्हणणे असत. दुःखी कष्टी लोकांचे परिपालन करण्यासाठीच श्री स्वामी समर्थांचा अवतार झाला होता. अक्कलकोटी असताना स्वामींच्या दर्शनासाठी लांबून लांबून भक्तगण त्यांच्या दर्शनासाठी येत असत. एकदा काय झाले की स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी तीन पंडित आले होते आणि त्यांना त्यांच्या कानावरती स्वामी महाराजांची कीर्ती गेलेली होती. त्यामुळे त्यांना असे वाटले की हा कुणीतरी ढोंगी बुवा असेल, चला आपण एकदा त्यांची परीक्षा बघूयात, असे म्हणून ते स्वामींच्या दर्शनासाठी जात होते. त्यावेळेला रस्त्यात भेटणाऱ्या लोकांना ते विचारत होते की हे स्वामी कोण आहेत, कुठून आले आहेत, त्यांनी कधी संन्यास घेतला आहे, असे प्रश्न ते लोकांना विचारत होते. त्यावेळेला लोक घाबरून गेले की स्वामींच्या पेक्षा स्वतःला मोठे समजणारे असे हे कोण लोक आहेत. त्याच वेळेला चोळप्पा तिथे आले आणि चोळप्पांना लक्षात आले की हे कोणीतरी अहंकारी आणि यांना आपल्या ज्ञानाचा गर्व असलेले असे हे पंडित आहेत. त्यांनी ताबडतोब त्या तिघांनाही घेऊन ते स्वामींच्या पुढे हजर झाले. त्यावेळेला त्यांनी स्वामींना साधा नमस्कार सुद्धा केला नाही किंवा करण्याचे सौजन्यही दाखवले नाही. तेव्हा स्वामींच्या सर्व प्रकार लक्षात आला आणि त्यांनी आपल्या भेदक नजरेने त्या तीन पंडितांकडे पाहिले. तेव्हा त्यांची वाचा गेली आणि वाचा गेल्यानंतर त्या पंडितांना स्वामींच्या महतीबद्दल एकूण सर्व लक्षात आले आणि त्यावेळेला त्यांनी आपल्या करुण नजरेने स्वामी महाराजांची क्षमा मागितली. त्यावेळेला पुन्हा एकदा स्वामींनी त्यांच्याकडे प्रेमळ नजरेने पाहिले आणि त्यांना वाचा आली. तेव्हा ते तिघेही जण स्वामींच्या चरणी नतमस्तक झाले. स्वामी महाराजांनी त्यांना अलगद उठवले. स्वामी महाराजांचा स्पर्श झाल्याबरोबरच त्यांचा अहंकार, गर्व सर्व चुटकी सरशी वाहून गेला. स्वामी महाराजांनी मानवी देह धारण करून अशा लीला वारंवार अक्कलकोटी केल्या. ज्यावेळेला भक्त हे स्वामी महाराजांना संकटामध्ये असताना हाक मारतात, त्यावेळेला हाक मारता क्षणी स्वामी महाराज आपल्या भक्तासाठी धावून जात असतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.